विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या तासाला आपण पद्य क्रमांक 17 पुस्तके याच्यावर कविता आपण पाहिली. त्या कवितेचा अर्थ आपण समजावून घेतला. पुस्तकांचं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे महत्त्व आहे ते आपण समजावून घेतलं. खूप सुंदर कविता आहे. ही कविता सर्वांनी आपल्या होमवर्कच्या वहीमध्ये पण लिहायची आहे आणि आपल्याला पाठ पण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा जो स्वाध्याय आहे त्या स्वाध्यायामध्ये आपण जरा स्वाध्याय पाहूया या तासाला. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला जो आहे या प्रश्न पहिलामध्ये 3 उपप्रश्न दिलेले आहेत, ते कवितेतल्या आधारावरच आपल्याला सोडवायचे आहेत. दुसरा आणि तिसरा प्रश्न पण साधारणतः विद्यार्थी मित्रांनो सोपा आहे. आपल्याला हे तिन्ही प्रश्न सोडवायचे आहेत वहीमध्ये. पण चौथा प्रश्न, पाचवा, चौथ्या प्रश्नापासून आपण थोडं समजावून घेऊया. काय आहे चौथा प्रश्न बघा. पुस्तकांचे जग वेगळं असतं, याबद्दल शिक्षक, पालक, मित्रांशी चर्चा करा आणि लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकांचं जग काय असतं म्हणजे जग, पुस्तकांचं जग म्हणजे काय, तर पुस्तक एका विशिष्ट हेतूच्या आधारावर लिहिलेले असतात. मग एका विशिष्ट हेतूच्या आधारावर जर पुस्तकं लिहिलेले असतात तर तो हेतू समजावून घेऊन आणि तो हेतू डोळ्यासमोर ठेवूनच लेखक त्या पुस्तकाचं पूर्ण लेखन करत असतात. आणि म्हणून तो हेतू समजावून घेणं, लेखकांनी पुस्तक ते कशासाठी लिहिलं आहे, ते आपल्यासाठी लिहिलेलं आहे. मग आपल्यासाठी जर लिहिलेलं आहे तर त्याचा हेतू आपण समजावून घ्यावा. पुस्तकात नवीन नवीन शब्दसंग्रह दिलेला आहे, पुस्तकात नवनवीन दिशा दिलेली आहे, मानवाचे अनुभव त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि जगताना जे जे अनुभव येतात ते समजावून घ्यायचे आहेत. आणि म्हणून असं पुस्तकांचं जग समजावून घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला शिक्षकांशी चर्चा करायची आहे, त्यानंतर आपल्याला आपल्या पालकांशी चर्चा करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर पालकांशी आग्रह धरून आपण वाचनालय जॉईन केलं पाहिजे. वाचनालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. घरी घेऊन यायची परवानगी असते, पुन्हा जमा करायचं, दुसरं पुस्तक घेऊन यायचं, असं सगळं आपल्याला करता येतं. आणि म्हणून पालकांशी चर्चा करा आणि पुस्तकांचं जग समजावून घ्या आणि त्याच्या बाबतीत लेखन करायला सांगितलेलं आहे. हा चौथा प्रश्नही आपल्याला स्वाध्यायाच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न काय दिलाय बघा. तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? विद्यार्थी मित्रांनो, आपण जूनमध्ये शाळा जेव्हा सुरू होते तेव्हा पुस्तकं नवीन आपल्याला शाळेमध्ये मिळतात, वह्या आपण बाहेरून विकत घेतो. मग शैक्षणिक साहित्य हे वर्षभर टिकलं पाहिजे, 365 दिवस आपल्याजवळ राहिलं पाहिजे आणि नंतर सुद्धा ही पुस्तकं कुणाला नाही कुणाला तरी उपयोगी पडतील आणि म्हणून यांची नीट काळजी घेतली पाहिजे. याच्यासाठी काय काय कराल तुम्ही? तर ते सर्व 1, 2, 3 त्याचे कव्हर घालाल. कव्हर फाटलं तर पुन्हा ते कव्हर काढून पुन्हा घालण्याची योजना कराल. तर <clears throat> त्या कव्हरवर ते पुस्तक कोणतं आहे हे कळायसाठी त्याच्यावर एक स्टिकर लावून त्याच्यावर विषय लिहाल. अशी कोणकोणती काळजी घ्याल? तर त्या काळजीचे मुद्दे सगळे आपल्याला पाचव्या प्रश्नाच्या खाली उत्तर म्हणून आपल्या वहीमध्ये लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न काय दिलाय बघा. पुस्तक तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा. 8 ते 10 वाक्य लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकांचा नीटनेटकेपणा आहे, पुस्तकांचं मनोगत जे आहे, आजच्या कालखंडामध्ये मोबाईल आणि इंटरनेटच्या फास्ट अशा जमान्यामध्ये पुस्तकांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आपल्या लक्षात येते. पुस्तकांच्याकडे कुणी पाहतच नाही आहे, पूर्ण पुस्तक वाचत नाही आहेत, लायब्ररी आहे ओस पडलेले आहेत. आणि अशा कालखंडामध्ये पुस्तकं आपल्याशी बोलतायत. पुस्तकांची इच्छा काय आहे? आपल्याला वाचून आपल्यातलं ज्ञान जे आहे, पुस्तकांच्यामध्ये जे ज्ञान असतं ते मानवानं घ्यावं, विद्यार्थ्यांनी घ्यावं आणि त्याची प्रत्यक्ष कृती करावी, अशी खरं तर पुस्तकांची मनोभावना असते. ती मनोभावना जी आहे, ही मनोभावना आपण काय केलं पाहिजे? पुस्तक आपल्याशी बोलतंय अशा आधारावर 10 वाक्य, 8 ते 10 वाक्य आपल्या वहीमध्ये लिहिले पाहिजेत. सातवा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. कोणता प्रश्न आहे सातवा? तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींची पुस्तके वाचायला आवडतात त्यांची यादी करा. आपल्याला कोणकोणती पुस्तकं आवडतात आणि अशी आवडलेली पुस्तकांची यादीचा संग्रह करायला सांगितलेला आहे बघा. आणि अशी जी पुस्तकं आवडतात आपल्याला, शेतीच्या, आपण ग्रामीण भागात राहत असू तर शेतीशी संबंधित पुस्तकं, आपल्याला पक्ष्यांच्या गोष्टी आवडतात, आपल्याला प्राण्यांच्या गोष्टी आवडतात, आपल्याला <clears throat> मानवाच्या गोष्टी आवडतात, आपल्याला अकबर बिरबलाच्या गोष्टी आवडतात, अशी जी जी आवडतात पुस्तकं तर त्यांची यादी केली पाहिजे आणि मग त्याच्या आधारावरती पुस्तकं मिळून वाचण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पुढचा आठवा प्रश्न काय दिलाय बघा. तुम्ही वाचलेल्या किमान 5 पुस्तकासंबंधी खालील मुद्द्याच्या आधारे थोडक्यात माहिती लिहा. पुस्तकाचे नाव, लेखक, विषय, आवडलेली वाक्य आणि नवे शब्द. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी पुस्तकामध्ये असतात. लेखक असतात पुस्तकाचे, पुस्तकाचा विषय असल्याशिवाय पुस्तकच लिहिता येत नाही. आवडलेली म्हणजे वाचकाला प्रभावी करतील अशी काही वाक्य पण त्याच्यामध्ये दिलेली असतात आणि नवीन शब्द पण त्याच्यामध्ये शब्दप्रयोग केलेला असतो. हे सगळं आपल्याला आपण वाचलेल्या 5 पुस्तकांच्या आधारावर हे लिहायचं आहे. आपण जर पुस्तकं आपण सहज 5 पुस्तकं बघितलेली असतील, नसतील तर आपल्या बहिणीशी, आपल्या भावाशी, आपल्या पालकांशी चर्चा करा आणि ते पुस्तकांचा प्रश्न आठवा लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे एक विचार करा आणि तुमचे मत लिहा असं म्हटलेलं आहे. छापलेले पुस्तक व ई पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल आणि का? बघा विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, ई लर्निंगच्या या लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये आपण ई लर्निंगचा अनुभव घेतो आहोत. त्याच्यामुळं छापलेलं पुस्तक आणि ई पुस्तक यामध्ये तुम्हाला काय आवडतं हे तुमचं मत, स्वमत जे आहे हे कुणालाही न विचारता तुम्हाला जे मनोगत वाटतं ते लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बघा, तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई पुस्तिकांच्या मदतीने आणि का? तसं असेल तर का, त्याचं कारण काय आहे? तुम्हाला या लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये ऑनलाईन टीचिंगसुद्धा त्याचा अनुभव तुम्हाला आलेला आहे. काही जणांनी व्हिडिओ पाठवलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, काही जणांनी तासिका घेतलेल्या आहेत. या सगळ्याच्या अनुभवाच्या आधारावर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही आणि का? विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण पुस्तक नवीन वाचतो तेव्हा त्याचा सार कळतो, पुस्तकाचं मर्म कळतं, पुस्तकाचा उद्देश कळतो आणि मग आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणीला हे पुस्तक वाचायला दिलं पाहिजे असं आपल्याला वाटायला लागतं. आणि म्हणून आपण हे पुस्तक वाचायला द्यायचं का नाही याचा निर्णय आपल्याला करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधारावर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहिता येईल. याच्याखाली एक उपक्रम दिलेला आहे पान नंबर 50वर. बघा तर, तुमच्या वर्गातील मित्रांच्या दप्तरातील पुस्तके पहा. कोणती पुस्तके चांगल्या अवस्थेत आहेत व कोणाची खराब झालेली आहेत ते पहा. पुस्तके चांगल्या अवस्थेत का राहिली व खराब का झाली याविषयी त्या मित्रांशी चर्चा करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पहिला मुद्दा असा आहे, आपल्या मित्राच्या दप्तराला हात लावताना त्याची परवानगी घेऊन मग त्याच्या समोर त्याच्या दप्तरातली पुस्तके काढा. ती कशा अवस्थेत आहेत, त्याच्यापेक्षा आपली खराब आहेत का आपल्यापेक्षा त्याची खराब आहेत, याच्याविषयी त्याच्याशी चर्चा करा आणि ती चांगली कशी राहावीत, ती चांगली राहण्यासाठी काय काय करता येईल याचा विचार आपल्याला करता येऊ शकतो, तो लिहून पण काढता येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकं फक्त एक वर्ष वापरायसाठीच नसतात. पुस्तकं ही दीर्घ आपण सहावीला जातो तेव्हा कोणतरी पाचवीला येतं, त्याच्यामुळं आपण जेव्हा सातवीला जातो तरी तेव्हा ते पाचवीचे विद्यार्थी सहावीला येतात आणि अजून कोणतरी पाचवीला येतं. त्या सर्वांना ही पुस्तकं उपयोगी पडावीत म्हणून पुस्तकांचा सांभाळ, पुस्तकांची देखभाल कशी करावी याच्या बाबतीत आपल्या मित्रांशी आपण चर्चा केली पाहिजे. बघा, शाळेतील व गावातील वाचनालय, पुस्तकांचे दुकान, पदपथकावरील पथावरील पुस्तकांचे दुकान, गावातील एखाद्या पुस्तकप्रेमी व्यक्तीच्या घरातील पुस्तकांचा संग्रह यापैकी तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी जा आणि तिथे कोणकोणत्या प्रकारची पुस्तके आहेत याची माहिती मिळवा, वर्गात सांगा. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तक संग्रहाची आपल्या आसपास व्यवस्था असते. आपल्या शेजारी वाचक पण असतात, त्यांच्या घरात पण भरपूर पुस्तकं असतात. शेजारी वाचनालय आपल्याला माहिती नसेल, आपल्या पालकांना विचारून घ्या वाचनालय कुठे आहे, तिथं गेलं पाहिजे आणि तिथं वेगवेगळ्या पुस्तकांचा संग्रह कसा आहे आणि तो आपल्याला मिळवता येईल का, तो वाचण्यासाठी आपल्याला काय करता येईल याची माहिती आपल्याला वर्गात सांगता येऊ शकते. पूर्वी, आज आणि उद्या माहिती मिळवायसाठी एक पॅरेग्राफ दिलेला आहे, तो वाचूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, काय दिले बघायच्यात. पुस्तके म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तके नवनवीन गोष्टींची माहिती देतात, आपले ज्ञान वाढवतात, नवीन शब्दांची ओळख करून देतात. पुस्तके आपणास विचार करायला लावतात, आपल्या विचारांना दिशा देतात, ज्ञानाबरोबर आपले मनोरंजन करतात. पुस्तके आपल्याला सोबत करतात. घरात एकटे आहात, वेळ जात नाही, कंटाळा आलाय, आपल्यासोबत बोलायला कोणी नाही, तर काढा पुस्तक आणि करा सुरुवात वाचायला. बघा वेळ कसा मजेत जाईल. केवळ गोष्टींचीच पुस्तके असतात असे नाही, थोर व्यक्तींचे चरित्र, प्रवास वर्णने, कथासंग्रह, काव्यसंग्रह, नाटके, कादंबऱ्या, ऐतिहासिक, वैज्ञानिक व निसर्गाशी संबंधित असणारी अनेक प्रकारची पुस्तकं असतात. पूर्वी पुस्तके नव्हती, छपाई यंत्रांचा शोध लागलेला नव्हता, तेव्हाही माणसे एकमेकांना संदेश, निरोप पाठवतच असत, आपले विचार, आठवणी लिहून ठेवत असत. ते निरोप, संदेश, विचार, आठवणी भुजपत्रावर, झाडांच्या सालीवर लिहित असत. कापडांच्या धातूचा लिहिण्यासाठी उपयोग करत असत. काही ठिकाणी दगडावरही कोरून लिहिलेले आहे, त्याला शिलालेख म्हणतात. त्यानंतर कागदाचा शोध लागला, आपण कागदावर लिहू लागलो. छपाई यंत्राच्या मदतीने लिहिलेले छापू लागलो, त्यांना पुस्तके म्हणू लागलो. लिखित संग्रहांना फक्त पुस्तके म्हणतात असे नाही, तर काहींना ग्रंथ, पोथी असेही म्हणतात. आता आपण संगणकावरही पुस्तक पाहतो. संगणकावरील पुस्तकाला ई पुस्तके म्हणतात. पूर्वीची छापील पुस्तके व आजची ई पुस्तके हा पुस्तकांच्या स्वरूपात होत चाललेला बदल आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकांचं बदलत चाललेलं स्वरूप याविषयी आणि पुस्तकांचं महत्त्व याविषयी हा पॅरेग्राफ वाचला. हा पॅरेग्राफ पुन्हा पुन्हा वाचा. खूप सुंदर पुस्तकांचं महत्त्व या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे. खालील चित्रांना दोन दोन विशेषणं लावा असं म्हटलंय.
बघा, इथं काय दिले? इथं ही जी चित्र दिलेली आहेत, 1, 2, 3, 4, 5, यांना दोन दोन विशेषणं लावायला सांगितलेले आहेत. त्याच्या आधारावर हे सोडवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला चौथ्या प्रश्नांच्या पासून काही उपक्रम, काही उतारा आणि विशेषणाचा प्रश्न पण सांगितला. विद्यार्थी मित्रांनो, याचा अभ्यास करा आणि हे सर्व आपल्या पालकांशी चर्चा करून होमवर्कच्या वहीमध्ये आपल्याला सोडवायचं आहे. जेव्हा शाळा रेग्युलर सुरू होईल तेव्हा मी चेक करणार आहे. तोपर्यंत अभ्यास करा, नियमित अभ्यास करा, शुद्ध लेखन लिहा, वाचन करा. धन्यवाद.